संध्याकाळचे पावणे सहा वाजलेले आहे मित्रांनो, अठ्ठावीस ऑगस्ट आणि बुधवारचा दिवस. आणि बघू शकता पूर्ण मार्केटचा रोड आहे आणि टोमॅटोच्या गाड्यामुळे एवढी गर्दी झालेली आहे मित्रांनो रोडवर. याच्यावर आपण अंदाज लावू शकतो की किती गर्दी मार्केटला वाढते टोमॅटोची. आलेलो आहे आपण पिंपळगाव बसवंत मंडीला आणि एकंदरीत तुम्हाला मी मार्केटमध्ये जाऊन दाखवतो मित्रांनो की किती भयानक आवक वाढलेली आहे बघू शकता. आणि समोर माल लोडही होत नाही आहे. तर एकंदरीत आज रेट काय तुम्हाला सांगतो मी, शेवटपर्यंत पाहा. शेवटी आपण चक्री साहोचे रेट बघूया. तर चालू करूया अंडाकृतीचे रेट. तर मित्रांनो दोनशे एकवीस एक्कावन्न शेवटी याला व्यापाऱ्यांनी म्हणजे सांगितले, पण शेवटी अखेर दोनशे एकाहत्तरने ही गाडी मित्रांनो खाली झालेली आहे. चौथ्या तोड्यातला माल आहे बघू शकता आपण. अजून आपण समोर जाऊया. जी परिस्थिती आज टोमॅटोची भावाची दिसते मित्रांनो अत्यंत दयनीय दिसते, कारण की पंधरा रुपये किलो म्हणजे काही तेरा चौदा पण चालला, बारा पण चालला आहे मित्रांनो. तर हायेस्ट सांगायला गेलं तर तीनशे रुपये रेट मिळत आहे टोमॅटोला, म्हणजे पंधरा रुपये किलोनं आपण पकडू शकतो मित्रांनो. तर अजून समोर समोर बघूया. हे बघा असा जो माल आहे मित्रांनो दोनशे एकवीस मागत आहे. बघा इतका चांगला माल समोर दिसतोय तुमच्या. आणि अडीचशे चांगला माल आहे तो अडीचशे किंवा दोनशे एकाहत्तर जाते. क्वचित माल आहे मित्रांनो एकदम म्हणजे सुपर म्हणता येईल, तो तीनशेपर्यंत जाते. त्याच्यासमोर रेट जास्त जात नाही आहे. ठीक आहे, तर आवकही वाढलेली आहे आणि एकंदरीत ही परिस्थिती आपण बघत आहे मार्केटला. हे बघा दोनशे एकवीसनं खाली करताय, बघा कसा माल आहे जबरदस्त. तर मित्रांनो एकंदरीत हीच परिस्थिती आज मार्केटला बघायला मिळालेली आहे. चक्री साहोचे मित्रांनो परिस्थिती चांगली वाटते, देत नाही आहे, पण आपण बघू शकतो चक्री देशीचा माल हा साहोचा. तर मित्रांनो शेवटच्या तोड्यातील माल चांदवडचे आपले शेतकरी होते, तर यांचा जो सांगितला गेला मित्रांनो इतका एवढी साई या साईजला पण तीनशे रुपयांनी खाली गेलेला माल आहे. ठीक आहे, तर साहोला एकंदरीत चांगले रेट मिळाले असं वाटतंय, कारण की शेवटच्या तोड्यातील माल मित्रांनो तीनशे रुपये जाते, जो बाकीच्या सेगमेंटमधील कमी तोड्यातील माल एकाहत्तरने गेला फक्त दोनशे एकाहत्तर. आणि हा बघा हा दुसऱ्या तोड्यातील माल आहे, हा मित्रांनो तीनशे एक्केचाळीसने खाली झाला, कारण की साईज वगैरे जबरदस्त आहे, बघू बघू शकता आपण. अशा प्रकारे आज मार्केट होतं मित्रांनो. अंडाकृतीची रेंज अजून आवक वाढली, अजून काय सांगता येत नाही अजून किती रेट कमी जातील, पण साहोला चांगले रेट मिळते. आपण अजून व्हिडिओद्वारे तुमच्यासाठी अजून रेट सांगत जाईल. चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.